हे बघा, रात्र झाली आहे आणि आता आमच्या इथे हे पाटच्या परसवामध्ये असं दगड लावून अशी चूल पेटवला नाही आहे बघा. कशासाठी माहिती आहे? आता याच्यामध्ये टाकतात आहेत बटाटे भाजायला. हे बघा, दाखवते तुम्हाला, थांबा. हे बघा, बटाटे टाकतात आहेत. <laughs> बाई चिमटा घे का चिमटा. आता हे बटाटे अगोदर पण टाकले आहेत, म्हणजे टाकतातच आहेत भाजायला. हे बघा, तो बघ एक पुढे आलाय. आता हे बटाटे चांगले भाजून घेणार निकाऱ्यावरती आणि पुढचं मी दाखवते तुम्हाला. व्हिडिओवरतीच थांबा तुम्ही, व्हिडिओ अर्धवट बंद करू नका आणि मस्त बघा चाकरमने आलेत नी कसं टाइमपास करतात संध्याकाळी. रात्र झाली आहे. आता तुम्हाला मी पूर्ण दाखवते कसं काय करतात ते. हे बघा, बटाटे मस्त निकाऱ्यावरती झालेत. आता वर खाली करतात आहेत, तुम्हाला दाखवते आता. तर सर्व काढतील आणि कसं त्याचं बनवतील ती बघा. आलेत सर्व माझी चाकरमणी, तरी नातवंड मुलं बालं सर्व. आणि मस्त इथे हे बघा पाटच्या परसवात कसं करतात आहेत, मजा करतात आहे, फुल धमाल. आणि आम्हाला पण खूप बरं वाटतंय. पूर्ण घरामध्ये नुसती धमाल सुरू आहे आमच्या, मज्जा येते खूप. काय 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 रोज रोज वेगळं वेगळं आयटम करतील आता. बाई कच्चे आहेत ते वर टाक आणि ते भाजलेले असतील ते काढ. काढ चिमट्याने, ताटामध्ये घे.
नाही, कच्चा आहे अजून हा.
हां, हे बघा टपामध्ये बटाटे घेऊन बसलेत. तुम्हाला सांगू का, बटाट्यासोबत ना कांदे पण टाकतात. जसं का आपण मसाल्यामध्ये कांदे भाजतो ना, तसे कांदे पण भाजायला टाकतात. आणि मग ते कांदे आहेत ना, सोलायची वरची साल आणि त्याला पण ना तिखट मिरची चटणी लावून हा एक नंबर. बघा काय मस्त करतात आहेत. लसूण पण टाकतात, लसूण सोलायची आणि भाजलेली लसूण खायची जराशी चटणी लावून, एक नंबर मस्त. मित्रांनो, आपल्याला काय माहिती नसतो, पण आपण एक प्रयत्न करून बघायचं, असं केल्याने कसं लागतं. असं एक दिवशी केला नाही आणि मग आता तिथपासून ना आलीत ना ही लोकं असं गावी माझी मुलं, की मग असंच करतात आणि मजा वाटते खायला पण किती छान लागतं आणि टाइमपास होतो मुलांचा. मस्त बाहेर उघड्यावरती चूल पेटवतात आणि मग Konkan चा आनंद घेतात. ते काले झालेले काढते बाय.
हा, काढते.
काढ.
तयार झालेत ना.
हां हां, काढ, सावकाश काढ. ह्यासाठी नेऊन काढायला पाहिजे बाई, इथे आग नाही आहे ना, ह्यासाठी नेऊन काढायला पाहिजे. सावकाश काढ.
आता हे बटाटे ना नुसतं असं ठोकायचे. हां, मस्त भाजले बघ. असे ठोकायचे जरा जरा आणि असं फोडायची आणि त्याला चटणी लावायची. दाखवते तुम्हाला चटणी पण. हा सुगंध पण काय बटाट्याचा येतोय, भाजलेत तर बटाटे. हे बघा एवढे चांगले बटाटे भाजून काढलेत. हे बघा, आणि जे अर्धे कच्चे आहेत ते चुलीतच आहेत निकाऱ्यावर. हे बघा गरम गरम कशी फोडते आता.
वही पहला नंबर मेरा टॉयलेट का.
हां वाव, हे बघा आता ना हे असं चटणी वगैरे लावून मस्त खायचं. असं चटणी दाखवते तुम्हाला. हे बघा ही चटणी तयार केली आहे ना, याच्यामध्ये आहे ना मिरची, लसूण, कोथिंबीर आणि मीठ. आणि आता त्याच्यामध्ये लिंबू टाकून हे बघा मिक्स करणार चमच्यानी आणि मग ते बटाट्याला लावून खाणार. एक नंबर. याच्यात तेल वगैरे काहीच टाकलेलं नाही आहे. मस्त बघा छान एकदम. असं सर्व एक जीव करायचं. तुम्हाला हवं तर तुम्ही ना असंच रस वरून टाकून बटाट्याला पण लावून खाऊ शकता. हे बघा एक नंबर. कांदा पण असंच खायचा. तुम्ही आता ना याच्यामध्ये हे बघा याच्यामध्ये ना टमाटर पण भाजू शकता आणि ते सुद्धा याच्यामध्ये ना खलबत्त्यामध्ये वाटू शकता. याच्यामध्ये लिंबू असेल तर लिंबू पण घेऊ शकता. मस्त लागतं छान. हे बघा मी ना थोडीशी चटणी घेतली, मला काय ना जास्त तिखट सहन होत नाही. आणि हे बघा बटाटा, आह आता मी याला थोडं थोडं लावून घेते कारण का मी जास्त तिखट खात नाही. जरा जरासं लावते मी.
थंड
एवढं छान लागतंय ना, मस्त. तुम्ही पण कोकणामध्ये आला असाल चाकरमानी तर असं संध्याकाळला मस्त आपल्या अंगणामध्ये चूल पेटवायची आणि मस्त हे चविष्ट एकदम करून खायचं. हे एकदम आपल्याला हेल्दी आहे. चुलीमध्ये निकाऱ्यावर बटाटे शिजवलेले आहेत आणि तेल वगैरे काही चटणीमध्ये वापरलेलं नाही आहे आणि खायला पण एकदम चविष्ट. आणि माझे चाकरमानी आलेत, माझी मुलं बाळं आले, त्यांच्याबरोबर मी खाते तर तो आणखीन आनंद आणि त्यामुळे आणखीन चविष्ट लागतंय मस्त. आणि टाइमपास होतोय मस्त अंगणामध्ये. आणि मी ते उघड्यावर बसले बघा पाचच्या परसवामध्ये झाडाखाली आंब्याच्या आणि खाण्याचा आनंद घेते. मस्त लागतं खरंच, खूप छान. हे दिवस आता काय रोज रोज आपल्याला मिळणार आहेत का? नाही ना. मुलांसोबतच जरा मजा घ्यायला हे दिवसाचा आनंद मिळतो आपल्याला, होय की नाही? <laughs> एक नंबर.
जा रे जा.
मला थोडा आणखीन लिंबू हवा होता, म्हणूनसाठी मी त्याच्यावर आणखीन लिंबू पिळलं थोडासा. मित्रांनो, जर तुम्ही आला असेल कोकणामध्ये तर हा कुटुंबासोबतचा जो आनंद आहे बिलकुल मिस करू नका, कारण का हा आनंद आता पुन्हा आपण तुम्ही कधी येणार कोकणामध्ये तेव्हा हा आनंद तुम्हाला मिळेल, बरोबर?
एवढा कच्चा पकडला.
म्हणून हा आनंद मिस करू नका.
एवढं कच्चा
तुम्हाला पण आनंद येईल आणि तुमच्या आईवडिलांना आणि तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींना सर्वांना तो आनंद मिळेल.
बाहेर बाहेर.
माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मित्रांनो नक्की मला कमेंट करून सांगा आणि हा आनंद बिलकुल मिस करू नका. पुन्हा पुन्हा मी तुम्हाला सांगते, एक टीप सांगते तुम्हाला, हे बटाटे शिजवणं आणि कांदे लसूण वगैरे भाजून घेणं, बटाटे भाजून घेणं हे एकदम म्हणजे हेल्दी आहे आपल्या शरीरासाठी, काय हानिकारक नाही आहे, तेल नाही आहे, काय नाही आहे. ही टीप आहे माझी तुमच्यासाठी. हे बटाटे शिजवण्यापेक्षा चुलीमध्ये भाजून घ्या, एक नंबर. माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.